म्हाडातर्फे डिलाईल रोड, दादर आणि वरळीतील बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचं काम सुरू असून या कामांना आता वेग आलाय. बांधकामाचा हाच वेग कायम राहिला तर बीडीडी चाळ क्रमांक तीस, एकतीस, छत्तीस, एकोणनव्वद, अकरा यामधील प्रवाशांना यामधील रहिवाशांना येत्या डिसेंबरपर्यंत हक्काच्या घरामध्ये प्रवेश करता येणार आहे. ठाणे परिवहनच्या ताफ्यामध्ये साडेचारशेहून अधिक बसेस असल्या तरी प्रत्यक्षात मात्र साडेतीनशे बसेसच धावत आहेत. परिवहनचे दिवसाचं उत्पन्न अठ्ठावीस लाख रुपये असून खर्च मात्र अठ्ठेचाळीस लाखांवरती आणि त्यामुळे टीएमटीचा दररोज वीस लाख रुपयांचा तोटा होतोय. आर्थिक क्षमता असूनही कर भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या मोठ्या थकबाकीदारांना मुंबई महानगरपालिकेनं नोटिसा बजावल्या आहेत. विहित मुदतीत करभरणा न केल्यास मालमत्तेवरती जप्तीची कारवाई केली जाईल असा इशारा पालिकेनं दिला. ठाकरे गटाच्या पक्षाचे सतरा लोकसभा मतदारसंघात शिलेदार निश्चित झाल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली. तर आज सतरा जागांवरील उमेदवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार असून ठाकरे गटाची उमेदवारी यादी आज जाहीर होईल. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आज राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश करणार आहेत. यावेळी मंचरमध्ये आढळराव पाटलांच्या प्रवेशासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. ajit pawar, sunil tatkare यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करतील. तर आगामी काळात आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा लढतीचा सामना पाहायला मिळेल. अजित पवारांनी पुण्यात राष्ट्रवादीचे मंत्री आणि आमदारांची बैठक बोलावली. मात्र या बैठकीला नाराज असलेले निलेश लंके उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर राष्ट्रवादीकडून अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीत. त्यातच राष्ट्रवादी किती जागा लढणार हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीच्या या बैठकीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. एकीकडे दादा भुसे, छगन भुजबळ या जागेसाठी आग्रही आहेत, तर दुसरीकडे भाजप देखील ही जागा सोडण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपच्या शिष्टमंडळानं फडणवीसांची भेट घेतली आणि त्यामुळे आता नाशिकची जागा नक्की कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सोलापुरात राम सातपुतेंची सभा पार पडली आणि यावेळी त्यांनी प्रणिती शिंदेंवरती जोरदार हल्लाबोल केला. आम्ही तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेलो नाही, त्यामुळे सोलापुरात ऊसतोड कामगारांचा मुलगा विरुद्ध श्रीमंतांची कन्या असा संघर्ष होईल असं ते म्हणाले. तर सोलापूरचा सलगडी म्हणून काम करेन असं आश्वासन देखील त्यांनी सोलापूरकरांना दिलं. विदर्भात लोकसभा उमेदवारांची अर्ज भरण्याची लगबग पाहायला मिळते. नागपुरात विकास ठाकरे तर चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अमरावतीच्या जागेचा तिढा वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीतून उमेदवार देण्याची बच्चू कडूंनी घोषणा केली, त्यामुळे बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वच महायुतीतील घटक पक्षांचं बच्चू कडूंच्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. अमरावतीच्या अंतर्गत ज्या घटना घडल्या त्यामुळे बच्चू कडू नाराज आहेत. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बच्चू कडूंची नाराजी नक्की दूर करतील आणि ते महायुतीतच राहतील असा विश्वास मंत्री gulabrao patil यांनी व्यक्त केला.
धाराशिवमध्ये झालेला अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या कांद्याचं अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. जवळपास पाच हजार शेतकऱ्यांचं दहा कोटी सात लाख रुपयांचं अनुदान रखडलंय, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात उष्णतेची लाट पाहायला मिळते. तापमानात मोठी वाढ झाल्यानं नागरिकांना उन्हाच्या झळांचा त्रास सहन करावा लागतोय. दुपारच्या वेळेस रस्ते देखील ओस पडलेले दिसत आहेत, तर उन्हापासून काही अंशी दिलासा मिळावा यासाठी नागरिकांचा शीतपेयांकडे कल वाढलाय. त्यामुळे रसवंतीगृह आणि शीतपेयाचा व्यवसाय करणाऱ्यांना आजचे दिन आलेत. महाराष्ट्र सीईटी सेलनं सीईटी परीक्षा एप्रिलऐवजी मे महिन्यात घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे नीट आणि सीईटी परीक्षा एकाच दिवशी आली होती. मात्र विद्यार्थ्यांचा गोंधळ लक्षात घेऊन आता पाच मे रोजी होणारी सीईटी परीक्षा रद्द करण्यात आली असून लवकरच नवी तारीख जाहीर होणार आहे. राज्यामध्ये यंदा मार्च अखेरीस पाणीबाणीची स्थिती निर्माण झाली. राज्यातील धरणांमध्ये जेमतेम चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक असून गेल्या वर्षी याच दिवशी छप्पन्न टक्के पाणीसाठा शिल्लक होता. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात धरणातील पाणीसाठा बत्तीस पूर्णांक बत्तीस टक्क्यांपर्यंत खाली आलाय. या गेल्या तीन वर्षातील नीचांक नीचांकी पातळी असून केवळ दीड ते दोन महिनेच हा पाणीसाठा पुरणार आहे. जूनमध्ये पुरेसा पाऊस पडला नाही तर जुलैपर्यंत पाणी पुरवण्याचं खडतर आव्हान महानगरपालिकेसमोर असणार आहे. राज्यातील तापमानात मोठी वाढ झाली असून अकोल्यात सर्वाधिक एक्केचाळीस अंश तापमानाची नोंद झाली. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील उष्णतेच्या झळा पुढील चार दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. तर कमाल तापमानात सरासरी दोन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणीपुरवठ्यात वाढ करण्यासाठी नव्यानं टाकण्यात आलेल्या नऊशे मिलीमीटर वाहिनीची वाहिनीची कामं अंतिम टप्प्यात आली असून फारोळापर्यंतची चाचणी यशस्वी झाली आणि त्यानंतर या जलवाहिनीतून शहराला पहिल्या टप्प्यात पंचवीस एम एल डी तर दुसऱ्या टप्प्यात हा पाणीपुरवठा पंच्याहत्तर एम एल डी पर्यंत वाढवला जाईल. देशातलं पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ नवी मुंबईमध्ये उभारलं जात असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढच्या वर्षी या विमानतळावरून पहिलं टेक ऑफ होणार आहे. विमानतळाचं काम त्रेसष्ट टक्के पूर्ण झाल्याचा दावा सिडकोनं केलाय. होळीसाठी सुरू करण्यात आलेल्या नागपूर मडगाव कोकण विशेष रेल्वे गाड्यांची सेवा सप्टेंबरपर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. कुलाबा वांद्रे सीप्झ या मेट्रो तीन प्रकल्पाच्या स्थानकांसाठी तोडलेल्या दोनशे सत्तावन्न झाडांपैकी एकशे एकोणीस झाडांचंच पुनर्रोपण करण्याचा प्रस्ताव एम एम आर सी एलनं उच्च न्यायालयातील समितीसमोर ठेवला आणि त्यात देखील ही झाडं जगवण्याची किंवा जगण्याची शक्यता अवघी पस्तीस टक्के इतकीच आहे. कोकणातील एकशे पाच गावांमधील विकासासाठी राज्य सरकारनं एम एस आर डी सीची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केली आणि त्यानुसार पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात तेरा विकास केंद्र विकसित केली जाणार आहेत. उन्हाळी सुट्टीसाठी धाराशिवमधून अतिरिक्त चाळीस एसटी बसेस सोडण्याचा निर्णय महामंडळानं घेतलाय. मुंबई पुण्यासह राज्यातील प्रमुख पर्यटन स्थळांना जाण्यासाठी जादा बसेसचं नियोजन करण्यात आलंय.
बदलापूर जवळच्या गोरेगाव भागामध्ये नऊ वर्षांच्या मुलाचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी अवघ्या चार तासात सलमान आणि सफवान या दोन जणांना अटक केली आहे, तर चार जणांना ताब्यात घेतलंय. उल्हासनगरमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. बहिणीला छेडल्याचा जाब विचारला म्हणून सात ते आठ जणांच्या टोळक्यानं तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. मारहाण केल्यानंतर तरुणाच्या खिशात असलेले दहा हजार रुपये घेऊन आरोपींनी पळ काढला. या प्रकरणी पोलिसांना पोलिसात गुन्हा दाखल झाला असून आरोपींचा शोध सुरू आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं चार मजली अनधिकृत इमारतीवरती तोडक कारवाई केली. कल्याण पूर्वेतील अडवली ढोकली परिसरात ही इमारत उभारण्यात आली होती. केडीएमसी प्रशासनाला याची माहिती मिळताच तोडक कारवाई करण्यात आली. नागपुरातील आयनॉक्स या चित्रपटगृहामध्ये सावरकर या चित्रपटाच्या वेळी तांत्रिक अडचणींमुळे इंटरव्हलनंतर चित्रपट बंद पडला. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रेक्षकांनी गोंधळ घातला. पैसे परत करण्याची प्रेक्षकांनी मागणी केली. त्यानुसार काही प्रेक्षकांचे तिकिटाचे पैसे परत करण्यात आलेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं नागरिकांना कराबाबत माहिती मिळण्यासाठी ऑनलाईन कॅल्क्युलेटर उपलब्ध करून दिलाय. महापालिकेच्या वेबसाईटवरती ही सेवा उपलब्ध असून पंधरा दिवसात पाच हजार एकशे साठ जणांनी याद्वारे कराची क्रॉस तपासणी केली आणि आतापर्यंत या संदर्भात एकही तक्रार आली नसल्याचं निदर्शनास आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सातशे एकरांपेक्षा अधिक परिसरात मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मुलींची छेड काढण्यासोबतच टोळक्यांचा हैदोस असल्यानं विद्यापीठातील विद्यार्थ्यांचा प्रश्न समोर आलाय. त्याच पार्श्वभूमीवर विद्यापीठ प्रशासनाला पोलिसांनी पत्र लिहित सात रस्ते बंद ठेवण्याची विनंती केली. मुळशीमध्ये भात उत्पादक शेतकऱ्यानं भाताच्या पेंढ्या अंगणात ठेवल्या होत्या आणि याला अचानक आग लागल्यानं या आगीमध्ये भाताच्या तीन पेंढ्या जळून खाक झाल्यात. यात जवळपास शेतकऱ्यांचं पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे कृषी विभागाकडून मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. पुणे लोणावळा लोहमार्गावरील असलेल्या रेल्वे यार्डातील कामादरम्यान होत असलेल्या धुराचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी यार्डातील काम बंद करण्याचा इशारा दिला. त्यानुसार यार्डामध्ये कचरा जाळण्याचं आश्वासन रेल्वे प्रशासनानं नागरिकांना दिलं. नोएडा सिटी सेंटर जवळच्या डम्पिंग यार्डमध्ये भीषण आग लागली होती. या ही आग इतकी भीषण होती की आजूबाजूच्या परिसरात धुराचे लोट उठले होते आणि अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं. पश्चिम बंगालच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळ आणि विजांचा कडकडाट आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलाय. त्यानुसार कोलकात्यात पाऊस कोसळला. आसामच्या नगावमध्ये ट्रक आणि चार चाकीची धडक झाल्यानं भीषण अपघात झाला. या धडकेत चार चाकी जळून खाक झाली तर दोन जण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राज्यात महायुतीकडून महादेव जानकर हे बारामतीचे उमेदवार असतील अशी चर्चा समोर येते. दरम्यान या चर्चांमध्ये तथ्य नसून विरोधक अशा खोट्या अफवा पसरवत असून सुनेत्रा पवारच बारामतीचे उमेदवार असतील असं मत अमोल मिटकरींनी व्यक्त केलं.
रासपला एक जागा देण्याचा निर्णय झाला असून जानकरांच्या उमेदवारीबाबत लवकरच कळेल, ते कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार हे लवकरच जाहीर केलं जाईल असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis स्पष्ट केलं. दरम्यान बारामतीमधून कोण लढणार या संदर्भात अजित पवारच निर्णय घेतील असं महत्त्वाचं विधान shambhuraj desai केलं. त्यामुळे बारामती लोकसभेच्या जागेवरून संभ्रम अद्यापही कायम असल्याचं चित्र दिसून येत आहे. पुणे काँग्रेसमध्ये आता कोणतीही नाराजी नसल्याचं बाळासाहेब थोरातांनी सांगितलं. सर्वजण आता एक दिलानं रवींद्र धंगेकर यांचा प्रचार करतील असं थोरातांनी म्हटलं. तसंच वंचितसोबत सकारात्मक चर्चा सुरू असून योग्य तो तोडगा निघेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. थोरातांनी आश्वासन दिलं असलं तरी पुणे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरूच आहे. उमेदवारीवरून नाराज असलेले आबा बागुल बैठकीला गैरहजर होते. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी पुण्यामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शहर काँग्रेसमधील नाराजी दूर करण्यासाठी थोरात थोरातांनी ही बैठक घेतली. महादेव जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून युटर्न घेतल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अभयसिंह जगताप यांनी माढा मतदारसंघावरती दावा केलाय. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आपल्यालाच मिळणार असा विश्वास अभयसिंह जगताप यांनी व्यक्त केला. माढा लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य अद्यापही सुरूच आहे. रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून नाराज असलेल्या शिवसेनेकडून उमेदवार बदलाची मागणी केली जाते. abhijit bichukale यांनी सातारा लोकसभेतून लढणार असल्याचं जाहीर केलं. मी कोणाच्या दारात जात नाही, कोणाची हुजरेगिरी करत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा मीच खरा वैचारिक वारसदार आहे असं ते म्हणाले. ज्येष्ठ नेते sharad pawar आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपण केलेल्या कामाचा कधी गवगवा केला नाही, मात्र काही लोक कामं न करता फक्त गवगवाच करतात असा टोला अजित पवारांच्या वहिनी sharmila pawar यांनी लगावला. तर तुतारी चिन्ह हे यशाचं चिन्ह असून सुप्रिया सुळेंना पाठिंबा द्या असं आवाहन sharmila pawar यांनी मतदारांना केलं. लोकसभा निवडणुकीत आम्ही प्रणिती शिंदे यांचा प्रचार करू, मात्र विधानसभेची सोलापूर शहर मध्य मतदारसंघाची जागा आम्हाला द्या अशी मागणी माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे. प्रणिती शिंदेंनी सर्व मित्रपक्षांना सोबत घेऊन काम करावं, अन्यथा त्यांना अडचणींचा सामना करावा लागेल असा इशारा त्यांनी दिला. शिर्डीचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी उद्धव ठाकरेंसह भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात कुणाचंच काम केलं नाही आणि आता आम्हाला गद्दार म्हणतायत. तर तुपामध्ये पैसे खाणार तुपामध्ये पैसे खाणारे खासदार पाहिजेत का आणि काम करणारा खासदार हवा असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावरती निशाणा साधला. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून राम सातपुतेंचं जंगी स्वागत करण्यात आलं आणि यावेळी कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. काँग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी संतोष बांगर यांच्यावरती सडकून टीका केली आणि संतोष बांगर म्हणजे महाराष्ट्र विधानसभेला लागलेली कीड आहे असं म्हणत त्यांनी बांगर यांच्यावरती निशाणा साधला. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण.